नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मेथीच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. मेथीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता थोडा परतून घेऊया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. आता यामध्ये तीन ते चार बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी तिखट मिरची वापरलेली आहे म्हणून तीन ते चार वापरते. मिरची थोडी परतून घेऊया आणि मग आपण त्यामध्ये लसूण घालूया. इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या घालते. तर लसूण मी थोडीशी ठेचून घेतलेली आहे. पालेभाजी म्हटली की त्यामध्ये लसूण जास्तच असावी. आता कांदा, मिरची आणि लसूण आपण तीन ते चार मिनिटभर परतून घेणार आहोत. आता यामध्ये पाव चमच हळद घालूया. हळदीचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ घालणार आहोत. तर मूग डाळ मी अर्धा तास भिजत ठेवलेली. डाळ घातली की थोडं परतून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये बटाटा घालायचा आहे. बटाटा इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल बटाटा तर घालू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. बटाटा सुद्धा आपण एखाद मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये पाव चमच हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर एखाद मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आणि निवडून घेतलेली मेथीची भाजी घालायची आहे. तर मेथीची भाजी इथे मी बारीक सुरीने कट नाही केली, फक्त मी इथे पानच घेतलेली आहेत. भाजी आता आपण परतून घेऊया. तर भाजी आता आपण दोन ते तीन मिनिटभर परतून घेणार आहोत आणि भाजी परतत असताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर आता दोन ते तीन मिनिटभर भाजी परतून झालेली आहे. याआधी आपण माठाच्या भाजीची रेसिपी आणि कांद्याच्या पातीची भाजी याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. आता यावर तीन ते चार मिनिटभर झाकण ठेवूया आपण. चार मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि भाजी परतून घ्यायची आहे.
भाजी आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून भाजी परतून घेऊया आणि पुन्हा शिजायला ठेवूया. आता भाजीवर झाकण ठेवायची गरज नाही, भाजी अशीच शिजू द्यायची आहे. अशा पद्धतीने बनवलेली मेथीची भाजी लहान मुलं देखील आवडीने खातील. तुम्ही जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा काही सजेशन असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आता तीन ते चार मिनिटांनंतर भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि भाजी सर्व करूया. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.